स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare YouTube चॅनलवर. आज दिनांक 4 डिसेंबर 2024 आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी ढगाळ वातावरण आणि कुठे पावसाचे <clears throat> संकेतसुद्धा दिलेले आहे आणि पाऊससुद्धा कुठेतरी तुरळक झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपलं जे काही तुरीचं पीक आहे तर हे फुलोरा अवस्थेमध्ये आहे, कुठं चपली बनत आहे, कुठं शेंगा तयार होत आहे. आणि हे जे काही ढगाळ वातावरण आहे या ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावर निश्चितच परिणाम होणार आहे आणि त्यासाठी तो जो काही परिणाम होणार आहे तो आपलं नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला यावर काहीतरी उपाययोजना म्हणून जे काही आपली फवारणी आहे ते फवारणी घेणं गरजेचं आहे. तसंच आणि ह्या ढगाळ वातावरणामुळे अळीचं प्रमाणसुद्धा वाढणार असते आणि ते अळी नियंत्रित करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढं जे काही शेंगा आहे त्या शेंगा पोखरणार नाही, या दृष्टिकोनातून आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. तर बघा ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीनं दिसत असेल तर शेंगा पोखरत आहे, म्हणजेच हे जे शेंगा आहे याला डंख मारलेला आहे इथं दिसत आहे. तर अशा पद्धतीनं शेंगा पोखरणारी अळी हे अशा वातावरणामुळे ढगाळ वातावरणामुळे जास्त परिणाम होतो आणि जे काही फुलोरा आहे फुलोरासुद्धा गळ होण्याचे चान्सेस या वातावरणामुळे असते. तर यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर ते फवारणी कुठली घ्यायची आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर असं वातावरण असताना आपल्याला फवारणी घ्यायचं आहे तर त्यावेळेस आपल्याला एक चांगलं कीटकनाशक, ठीक आहे. आता कीटकनाशक कुठलं घ्यायचं, तर तुम्ही ट्रस्ट म्हणून घेऊ शकता, म्हणजेच हिमामेक्टिन बेन्झोइट जे काही घटक आहे 5% ते घेऊ शकता तुम्ही. त्याचनंतर म्हणजे ते घेऊ शकता किंवा त्याला ऑप्शनमध्ये आपण क्लोरोफायरफॉस प्लस सायपरमेथिन हे कॉम्बिनेशनचं एक घेऊ शकता, ठीक आहे. आणि तिसरं केम हे सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकता, ठीक आहे. तीनपैकी कुठलंही एक घेऊ शकता तुम्ही किंवा तुम्हाला जर आणखी कुठलं योग्य वाटत असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं एक बुरशीनाशक, ठीक आहे. जे काही ढगाळ वातावरण आहे याचा फुलगडीवर किंवा कुठं बुरशीचा अटॅक येऊन फुलगळ होऊ नये त्यासाठी आपल्याला बुरशीनाशकमध्ये आपल्याला एक तो रोको घेऊ शकतो किंवा साप, या दोनपैकी आपण घेऊ शकतो. तर दोनपैकी कुठले बुरशीनाशक आपण या ठिकाणी वापरू शकतो, ठीक आहे. आणि तिसरं आपल्याला जर घ्यायचं असेल तर एक सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे चिलेटेड मायक्रोन्यूट्रन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या वातावरणाचा बदल जो काही आहे झाडाला कुठलंही याच्या बाधा होऊ नये आणि जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य याला झाडाला मिळेल, म्हणजेच जे काही आपल्या शेंगा आहे त्या भरणसाठी सुद्धा मदत होईल आणि क्वालिटी वगैरे सुद्धा चांगली राहील. अशा पद्धतीनं आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता अशा पद्धतीनं फवारणी घेऊ शकता किंवा तुमच्या नियोजनानुसार सुद्धा तुम्ही वेगळी फवारणी या ठिकाणी घेऊ शकता. तर आपल्या शेतातील हे तूर आहे, अशा पद्धतीनं आपण फवारणी घेणार आहोत आणि या नुसार फवारणी घेतलेली केव्हाही चांगली राहील म्हणून एक माहिती म्हणून आपण एक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.